सक्षम वाहतूक व्यवस्थेसाठी खासगी कंत्राटी बसचा पर्याय, आमदार संजय केळकर यांचा ठाणे महानगरपालिका आयुक्तांना प्रस्ताव. वाहतूक आराखड्याची I आयआयटीकडून फेरआखणी करण्याचा निर्णय ठाणे महानगरपालिकेने घेतला असतानाच आमदार संजय केळकर यांनी शहरातील वाहतूक कोंडी सोडवून सक्षम प्रवासी वाहतूक व्यवस्था निर्माण करणारा प्रस्ताव आयुक्तांना दिला आहे. या प्रस्तावाची अंमलबजावणी झाल्यास शहरात सकाळ संध्याकाळ पीक अवर्समध्ये हजारो प्रवाशांची गरज पूर्ण होणार आहे. ठाणे महानगरपालिकेच्या परिवहन उपक्रमात आवश्यकतेनुसार खासगी प्रवासी बस कंत्राटी पद्धतीने भाड्याने घेऊन किंवा रॉयल्टी देऊन शहरात चालवण्यात याव्यात. यामुळे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुदृढ होऊन प्रवाशांना योग्य दरात आरामदायी, सुरक्षित आणि जलद बससेवा उपलब्ध होणार आहे, असे आमदार संजय केळकर यांनी आयुक्तांना दिलेल्या प्रस्तावात म्हटले आहे. ठाणे महानगरपालिकेची परिवहन व्यवस्था प्रवाशांच्या तुलनेत अत्यंत तोकडी असल्याने ठाणे शहरात दुचाकी, चारचाकी वाहने आणि तीन चाकी रिक्षांचे प्रमाण खूप वाढले आहे. मोठी समस्या निर्माण झाली आहे. त्यामुळे सार्वजनिक वाहतूक व्यवस्था सुदृढ केल्यास इंधन, वेळ आणि पैशांची बचत होऊन प्रदूषणाचा समतोल राखण्यास मदत होईल, असे प्रस्तावात म्हटले आहे. प्रवाशांचा मोठा ओघ सकाळी आणि संध्याकाळी विशिष्ट वेळेत असतो. त्यावेळी अतिरिक्त वाहने परिवहन सेवेला खरेदी करून उपलब्ध करून देणे आर्थिकदृष्ट्या परवडणारे नाही. दुसरीकडे जिल्ह्यात खासगी प्रवासी बसची संख्या तीस हजारांवर आहे. या बस कंपनीच्या कर्मचाऱ्यांची सेवा, विद्यार्थ्यांची वाहतूक, लग्नसमारंभ आदी कार्यक्रम यासाठी वापरल्या जातात. इतर वेळी या बस अशाच उभ्या असतात. या कंत्राटी बस दररोज गर्दीच्या वेळी भाड्याने घेऊन किंवा त्यांच्याकडून रॉयल्टी घेऊन त्या त्या वेळी त्या त्या मार्गावर वापरता येतील, अशी सूचना प्रस्तावात करण्यात आली आहे. सक्षम सार्वजनिक वाहतूक व्यवस्था हा शहराचा कणा असून ही व्यवस्था त्या शहराची प्रगती दर्शवते. राज्यातील सर्वच महानगरपालिकांच्या परिवहन सेवा तोट्यात असून कंत्राटी खासगी बस वापरामुळे परिवहन उपक्रमास काही प्रमाणात उत्पन्न मिळून त्यातून स्वतःच्या मालकीच्या बससेवा ताफा वाढवण्यास, त्या अद्ययावत करण्यास आणि शहरातील कार्बन फूटप्रिंट कमी करण्यास मदत होईल, असे मत आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केले आहे.